प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरमध्ये सकाळच्या घटनेचे तीव्र पडसाद. संतप्त जमावाचा रास्ता रोको, पोलिसांचा लाठीचार्ज. पोलिसांच्या वतीने नागरिकांना शांतता ठेवण्याचे आवाहन, कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. अहिल्यानगर शहरात आज सकाळी घडलेल्या एका घटनेच्या निषेधार्थ संतप्त मुस्लिम समाजाच्या वतीने राज चेंबर्स कोठला परिसरात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सुमारे सव्वा तास चाललेल्या या आंदोलनामुळे संभाजीनगर पुणे महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. अखेरीस जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागल्याने परिसरात काही काळ प्रचंड तणाव निर्माण झाला होता. सकाळच्या प्रकरणानंतर आक्रमक झालेल्या मुस्लिम समाजाने राज चेंबर येथे एकत्र येत जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोकोला सुरुवात केली. या आंदोलनात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी सुरुवातीला आंदोलकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र जमाव आपल्या मागण्यांवर ठाम असल्याने आणि रस्ता मोकळा करण्यास तयार नसल्याने परिस्थिती चिघळली. सुमारे सव्वा तासानंतर वाहतूक कोंडी आणि तणाव वाढत असल्याचे पाहून पोलिसांनी अखेर जमावाला पांगवण्यासाठी लाठीचार्ज केला. पोलिसांच्या या कारवाईनंतर आंदोलकांमध्ये मोठी पळापळ झाली, ज्यात काही गाड्यांचे किरकोळ नुकसान झाल्याचे समजते. सध्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून वाहतूक हळूहळू पूर्ववत होत आहे. मात्र परिसरात अजूनही तणावपूर्ण शांतता पसरली आहे.
कुणीही थांबणार नाही रोडवरती बेकायदेशीरपणे.
सचिन तिकडे कोण नाही.
रोडच्या उजव्या बाजूला थांबलेले, चला गर्दी मोकळी करा. चला रोड मोकळा.
रोको सुरू होता अ, गेल्या अर्धा पाऊण तासापासून, काय सांगताल?
अ, आज सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये रोडवरती रांगोळी काढल्या जे रांगोळी काढलेली होती त्या रांगोळीच्या क- वरून मुस्लिम समाजाच्या लोकांनी त्याच्यावरती आपत्ती अ, दाखवलेली होती आणि त्यावरून एक गुन्हा नोंद केलेला होता आणि ज्यांनी रांगोळी काढलेली होती त्याच्या विरुद्ध त्याला अरेस्ट पण केलेलं होतं. त्यानंतर काही मुस्लिम लोक जे आहे कोटला या ठिकाणी जमा झाले आणि त्यांनी रस्ता रोको केलेलं होतं. त्यांना क- तिथून निघून जाण्याचा आपण अ, सूचना केली, त्यांना विनंती केली आणि तरीसुद्धा ते तिथून निघून जात नव्हते. त्यातल्या काही लोकांनी जे आहे दगडफेक सुरू कर सुरू केली. त्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केलेला आहे आणि जो जमाव आहे तो पांगवलेला आहे आणि त्यानंतर त्यामधील काही लोकांना ताब्यात घेतलेला आहे. पुढील कारवाई पोलीस करत आहेत.
नाही, काही वरिष्ठांचं काही फोन वगैरे किंवा सीएमचं काही फोन?
अ, यामध्ये एक, अ, मी सर्वच समाजाच्या सर्वच समाजाच्या लोकांना याद्वारे अ, आम्ही आवाहन करतो की अफवांवरती विश्वास ठेवू नये.
फोन कोणाचा रे? बंद करा. ए, फोन बंद कर.
अहिल्यानगर जिल्ह्यात या शहरामध्ये शांतता आहे आणि क- म्हणजे क- कुठलाही म्हणजे आता सध्या जी आहे तर ती शांतता आहे. आपण अ, अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि जे समाजकंटक जे दगड मारणारे होते किंवा क- क- जे क- कायदा सुव्यवस्था बिघडवणारे होते त्यांना आम्ही ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
नाही, वरिष्ठांकडून किंवा गृहमंत्र्यांकडून काही फोन वगैरे?
साधारणतः किती जण ताब्यात?
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच नगर न्यूज ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.